नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
IPLचा नववा सामना दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स या दोन्ही टीममध्ये होणार आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहे दोन्ही टीमांची playing 11 कशी असणार आहे ते.
आपण पाहूया दिल्ली कॅपिटलची playing 11 कशी असणार आहे ते. डेव्हिड वॉर्नर आणि पृथ्वी शॉ सलामीला येणार आहे. एक बाद झाल्यानंतर मिचेल मार्श, नंतर रिषभ पंत, नंतर हॅरी ब्रूक, नंतर अक्षर पटेल, नंतर के कुशाग्रा, नंतर कुलदीप यादव, नंतर अँड्रिक नॉर्किया, नंतर मुकेश कुमार आणि नंतर खलील अहमद. अशी असणार आहे दिल्ली कॅपिटलची playing 11.
आपण पाहूया राजस्थान रॉयल्सची playing 11 कशी असणार आहे.
राजस्थान रॉयल्सकडून यशस्वी जयस्वाल आणि जॉस बटलर सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर संजू सॅमसन, 4 नंबरला शिमरन हेटमायर, 5 नंबरला ध्रुव जुरेल, 6 नंबरला रोमन पॉवेल, 7 नंबरला रविचंद्रन अश्विन, 8 नंबरला अवेश खान, 9 नंबरला ट्रेंट बोल्ट, 10 नंबरला प्रसिद्ध कृष्णा आणि 11 नंबरला युजवेंद्र चहल. अशी असणार आहे राजस्थान रॉयल्सची playing 11. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, या दोन्ही टीमापैकी कोणती टीम ही मॅच जिंकेल? आपल्याला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आमचा चॅनल अजून आपण सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा. मित्रांनो, ह्या चॅनलमध्ये आपण मराठीतून ड्रीम इलेव्हन क्रिकेटच्या माहिती देत असतो, तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.